Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बदलापूर आणि चाकूर येथील झालेल्या अत्याचाराचा बहुजन विकास अभियानच्या वतीने व सर्व धर्माच्या वतीने महात्मा गांधी पुतळ्यासमोर या घटनेचा केला जाहीर निषेध. जे कोणी या दिवशी असतील अशा नराधमांना त्वरित हे प्रकरण जलद गती न्यायालयामध्ये चालवून आज भारतामध्ये 60 वर्षाच्या महिलापासून ते 4 वर्षाच्या चिमुकलीपर्यंत महिला सुरक्षित नाही, यावर ठोस पावले शासनाने उचलावी. या घटना मानवतेला कळवा फासणारे आहेत. अशा घटना समाजात वारंवार घडत असताना लोकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. लहान लहान मुलीवर देखील अत्याचाराच्या घटना करतात. हे भारतासारख्या देशाला जर्मनी मान खाली घालणारी घटना म्हणावी लागेल. सर्वांनी या घटनेचा उदगीर सारख्या पुरोगामी विचाराच्या शहरामध्ये जाहीर निषेध नोंदवला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, खलील ठाणेदार, मोमीन समद, शेख गौस, राजीव बोडके, गौतम शिंदे, शेख साजिद, अखिल ठाणेदार, मुस्तफा बागवान, शेख जावेद, अविनाश बनसोडे, शिवाजी मेत्रे, चांद पेंटर, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे इत्यादीने जाहीर निषेध नोंदविला.
नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या हरामखोरला फाशी.
झालीच पाहिजे.
चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या गद्दारला फाशी.
झालीच पाहिजे.
चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या, अत्याचार करणाऱ्या हरामखोरला फाशी.
झालीच पाहिजे.
गेल्या 4 ते 5 दिवसापासून संबंध भारतामध्ये अन्याय अत्याचाराचा बलात्काराचा पेट पेरला गेला जात आहे. आज महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, नारी या ठिकाणी सुरक्षित राहील नाही. 60 वर्षाच्या नारीपासून ते 4 वर्षाच्या मुलीपर्यंत या ठिकाणी अन्याय अत्याचार बलात्कार होत आहेत आणि या घटनेचा निषेध उदगीर सारख्या शहरामध्ये झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी सर्वांच्या वतीने, सर्व जात धर्माच्या वतीने, सर्व पंथाच्या वतीने या नीच कृत्याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी बहुजन विकास अभियान आणि सर्वांच्या वतीने करत आहोत. बदलापूरमध्ये असेल घटना असेल किंवा काल रात्री चाकूरची घटना असेल आणि त्या नीच लोकांनी 4 वर्षाच्या मुलाशी सोडलं नाही, 4 वर्षाच्या बालिकेला अत्याचार करायचं काम त्या लोकांनी केलंय. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. समाजामध्ये वावरत असताना त्या मुलीचं वय काय, त्या चिमुकलीचं वय काय, ह्याचं भान या हरामखोराला नाही. बेशी दर्दी झाले आहेत. म्हणून या ठिकाणी आज महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर, महात्मा गांधीच्या देशामध्ये, गांधीच्या देशामध्ये, अहिंसावादी देशामध्ये आज संपूर्ण ठिकाण दंग नाच माजलाय आणि याचा निषेध केला पाहिजे. ठिकाणी जमलो आहोत. आमची मागणी आहे, बहुजन विकासाची मागणी आहे, कामगार आघाडीची मागणी आहे, या हरामखोरा तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे नीच कृत्य करणारा तात्काळ कारवाई झाली पाहिजे. हे सर्व प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये चालवून जो कोणी दोषी असेल त्या दोषीला तात्काळ फाशी झाली पाहिजे. समाजामध्ये एक वेगळा कायदा निर्माण करून तात्काळ येत्या 10 ते 15 दिवसामध्ये अशा घटना जी घडतात, अशा घटना हरामखोराला 10 ते 15 दिवसामध्ये फासावर लटकावलं पाहिजे, तेव्हा समाज सुरक्षित राहणार आहे. सांगतो, जय हिंद. दोषीवर कारवाई.
दोषीवर कारवाई
झालीच पाहिजे.
दोषीवर कारवाई
झालीच पाहिजे. चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या हरामखोर कारवाई.
झालीच पाहिजे.
चिमुकल्यावर बलात्कार हरामखोर कारवाई.
झालीच पाहिजे.
जय हिंद.